दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 26 जुलै 2024 रोजीची उजनी अपडेट देत असताना आपल्याला आनंद होतोय. या हंगामातली सर्वात मोठी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक या ठिकाणी येते आहे. आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या 2 दिवसापासून पुणे जिल्ह्यामध्ये जो काही मुसळधार पाऊस पडतोय, दौंडची आवक वाढते आहे, बंडगार्डन इथून मोठ्या प्रमाणात विसर्ग येतोय आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून उजनी ही झपाट्याने वाढायला लागली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड गेज स्टेशन इथून जो विसर्ग उजनीमध्ये मिसळतोय तो तब्बल 1,44,149 क्युसेक्स इतका तो विसर्ग आहे. आणि उजनीची टक्केवारी पाहायला गेलं तर उजनी अजूनसुद्धा -2.71% इतकी आहे. त्यामुळं दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक अतिशय महत्त्वाची या ठिकाणी ठरते की ती दौंडची आवक आणखीन वाढण्याचा शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. आपण जर पाहिलं तर रात्री 9 वाजता हा दौंडचा जो विसर्ग होता तो दौंडचा विसर्ग हा 98,840 क्युसेक्स इतका होता. की दौंडमध्ये काय केलं जातं तर जे काही वरून सर्व पाणी येतं ते किती क्युसेक्सनं वाहतं ते दौंडच्या ठिकाणी मोजमाप केलं जातं आणि त्यामुळे त्या दौंड गेज स्टेशन या ठिकाणाचा विसर्ग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यावरती उजनीची आवक आहे ती आवक ठरवली जाते. या हंगामातली सर्वात जी मोठी आवक आहे ती मोठी आवक आज सकाळी 6 वाजता मोजली गेली आहे. दौंडमध्ये ती जवळपास तब्बल 1,44,100 म्हणजे साधारण 1.5 लाख क्युसेक्स इतका विसर्ग हा दौंडमधून उजनीमध्ये मिसळतो आहे. त्यामुळे अवघ्या काही तासामध्ये ती उजनी आहे ती उजनी प्लसमध्ये येणार आहे. आपण आज पाहिलं गेलं तर सकाळची स्थिती -2.71 होती. पुणे जिल्ह्यामध्ये जो पाऊस आहे तो पाऊस आता थांबल्याचे चित्र या ठिकाणी दिसते, परंतु पाणी आणखीन जे वर बंड गार्डनमधून आलेलं असेल पाणी ते पाणी दौंडमध्ये आणखीन पोहोचेल आणखीन. त्यामुळं दौंडची आवक आहे ती दौंडची आवक आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे उजनी जे काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.